नवीन आहे तो, गोरा बा कवरा आहे, फॉरेनर आहे तो.
क्रीम लावतो वाटतं.
<laughs> गोरा व्हायची क्रीम लावतो का रे तू?
Start.
So welcome to my YouTube channel, Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईस, आज मी चाललोय काल्हेर गावामध्ये, सूरज भंडारीची सासरवाडी आहे तिकडं आणि तिथे चाललोय आपण, बारशाला चाललोय. त्याला झालेली आहे मुलगी आणि त्याला कॉंग्रॅच्युलेशन आणि त्याची आज ॲनिव्हर्सरी पण आहे. ॲनिव्हर्सरी तर त्याला कॉंग्रॅच्युलेशन सूरज. तर चला, सूरज भंडारीला पोरगी झाले, तिकडे चालले आता आम्ही.
पोरगा ना झाला का? पोरगा तरी व्हायला पाहिजे होता.
बारशाला चालल्या आणि त्याच्यानंतर जायचं आपल्याला दापोडे गावात गणूच्या हळद. आपला मित्र गणू, गणूच्या हळदीमध्ये पण थोडीशी एंट्री मारून निघणार आहे लगेच. आणि परत आमच्या गावामध्ये पण एक हळद आहे, तिथं सुद्धा मला यायचं आहे. तर चला, माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही
असेच कंटिन्यू राहा.
बाकी रुपांश भाईला घेतले आज चांगला जॅकेट बिकेट, भाईने चावी लावली म्हणजे विषय खल्लास, प्रोफेशनल एकदम. चला मग आम्ही आता निघतो पाचवीला जायला.
तर गाईस, सॅमी ब्लॉग्सची चॅटिंग केली आता स्टार्टिंग. आम्ही चालले सूरजची अॅनिव्हर्सरी आहे ना?
हा.
आणि त्याच्या पोरीचा बारसा.
हा.
आता आम्ही तिकडे चालले काल्हेरच ना?
हो, काल्हेरला.
आणि काल्हेरला चालल्या आणि आमच्या गावात हळद आणि दोन हळदी आहेत ना आपल्याला?
दोन हळदी आहेत.
हा, आम्ही दोन हळदी करून येतो घरा. आणि आता आम्ही जातो सूरज भंडारीचे असं अॅनिव्हर्सरी आणि बारशाला.
हा.
तर आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
हा.
तर गाईज, आम्ही आता आलेलो आहे आमच्या गावात. इथं मेडिकल आहे. आमची गाडी म्हणे ना तिथं शत्रू आहे. इथं आमचा सॅमी कालन चालले तुझा.
कुठं?
इथं जातो बघ ना.
अरे मी इथं गावात पोचलो जिम जवळ, तरी अजून तुझा पत्त्या ना.
हा, इथं इथं चल, येता का नाना? आता आम्ही पाठी बसू ना?
नाही, राहू दे, जे बस, काही नाही होत.
काही नाही होत ना?
मग काही नाही होत.
शेटाले म्हणून पाठी बसता. कुठे इथं कुठे?
इथं ना थांब ना. आमच्या ब्लॉगमध्ये
ए दीपू पोरा रे तू. हा वा, गॉगल बिगल लावले रे एकदम कडक. मॅच बीचला जाते का नाही आली?
आता नाही जात.
का रे?
आता टाइम पण नाही भेटत ना, शाळेत जात आता.
हा का, मग तुझं IT चालू आहे का बंद केली?
आता बंद केली.
कला बंद केली?
तर शाळा चालू आहे ना.
हा का, काहीतरी डायलॉग बिलॉग मार भाई.
काय मारू आता?
काही पण मार ना एक.
आई माऊलीचा उद्धव उद्धव एकविराईचा उद्धव उद्धव.
हा. क्या बात. बाकी कसा कस मग?
मस्त.
एकदम मस्त आहे ना? तुझं बघतो रे रील्स बी कवा कवा, मस्त असताना जरा.
मस्त ऍक्टिंग बरोबर करते पण तू.
हा, ऍक्टिंग बरोबर करत. याला वळखतो का तू? याला बघ घाबरतो बघ तुला.
रुपांश.
रुपांश आहे का यो? इकडे ये ना. बघ कसा रुपांश. रुपांशचे व्हिडिओ बघतो का तू? ब्लॉग बघतो का काय बघतो?
ब्लॉग बघतो.
ब्लॉग बघतो का तू? रुपांश यो बघ कसा पोपट आहे यो पोपट. हा काय रे भाई, काय बोलतो मा?
हिरो आणि जुने कपडे घालून आले.
काय सांगतस? नवीन आहे तो. गोरा बघ कवरा फॉरेनर तो.
क्रीम लावतो वाटतं. क्रीम लावतोस ना? क्रीम ते आपण लावतो ती आहे ना?
गोरा व्हायची क्रीम लावतो का रे तू?
फाउंडेशन लावते तू.
हा लास्ट.
लाजतो तो. असते ना? नाही ना, मग बोल ना मग. अरे नाही रे बाबा, मला ओरिजिनल करायचं, नॅचरल.
Natural natural.
Natural.
पण तू ब्लॉग मध्ये व्हिडिओ मध्ये तर आवरा बोलतो ना, आता का लाजत?
घाबरला. हो, एवढं काय असं थोडं स्लो केला बोलते तू, बरोबर बोल ना. काहीतरी झाली याला.
बोल ना
बोल ना.
भाई.
दारू नको.
मंडळी आम्ही आता पोहोचलेले आहे. बाकी तिकडे आपल्या गणूची हालत, गणूची नाही इकडे सीन, गणूचा नवरा इकडे येणार आहे. बॅनर लागलेला आहे. बाकी कॉंग्रॅच्युलेशन. बाकी सूरजने गाडी बिडी घेतली आहे. मंडळी बघ कशी बसले तिकडे. हे नक्की इथंच आहे ना नियोजन?
काहीच बघा कसा काम आहे इथे सीन मस्त. निल्यादा, आता इथून कुठे जायचा? टिटवाल्याला. बरेच लांब चालल्या मग तुम्ही. हा, चला आता आम्ही बी इकडे जेवण घेतलं, आम्ही बी घेतले. हा, तो बघ दीप नाना, दीप नाना जाऊन जा दीप नाना.
दीप नाना काऊचा भात घेतले. बाबा, तुम्ही बी आऊचा भात घेतले. अरे गणेश बाबा, कसं चालले?
जेवतो रे.
जेवतस का? जेवायला सगळ्यात जास्त आपले नानाने भात घेतले. रास्त नाना. आता तिकडे बघा कसं चालले तुमचा. इथं भात बघा गौरा आहे. इकडे दोन्ही दाटा नाही, तिन्ही दाटा. अरे खपूशील.
जाम दिले.
खपाला लागला का? नाही तर चड्डी घालून मारतील. चला आता आमच्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहतो. मी बी जेवता.
एक नंबर. कुठला तुम्ही सगळे जाणार? काल्हेरचं का सगळं? ए, तुम्ही कुठला? वा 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 वा. परत एकदा, परत एकदा. कुठला कुठला तुम्ही? नुसता गोंगाट.
आम्ही हळदीच्या निघलो. आता चालले आमच्या गावात दर्शनचे हळदीलाच ना. आमच्या गावात चालले दर्शनच्या हळदीला. तर आमच्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू. आमच्या गावामध्ये गेले बा आमचा हे.
आता आलोय गावामध्ये दर्शन भाऊच्या आपण हल्दीला. ड्रेसिंग बघ भाईची. चला या या या. ए काही झाला कुठे?
आंबाडीला.
आंबाडी. बाबा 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 बाबा, बरंच लांब मध्ये कवाट का. हा, गावठी कोंबडं आहे का तिकडे? येता येता. आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा तो या कुठे झाले गार्डन, तिथे शिन की मोठा मूर्ती बसवले बा, तिथे यायचा. तिथं तिथं.
साईबाबाचं मंदिर आहे तिथे ना?
हा, तिथं तिथंच यायचा यायचा.
या मग आल्यावर कधी.
नक्कीच नक्कीच. चला आता नाचू चला. हे चल नाचू चल. तू कुठे आला रुपांश? हा.
याच्या बरोबर ना.
अरे ए, या किसका रे तू? किसका इकडे रे? नाच नाच.
अगं ये ये बायना काय मान पाहिजे?
मोटर मागतात बा फिरायला मोटर.
हे मोटारीचे नादन माझ्या बाया राहिल्या गार, बाया राहिल्या गार, मागताना फिरायला मोटार कार गे. मोटारीचे नादन माझ्या बाया. अरे जवाला बघतान वाट गे बाया, जवाला बघतान वाट गे. अग साजनी माझ्या बाया भुकल्या, साजनी माझ्या बाया भुकल्या गे, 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 साजनी माझ्या बाया भुकल्या गे. स्वयंपाक करतो डाळ भात, मिऱ्या मिऱ्याची चटणी काढ. स्वयंपाक करतो डाळ भात, मिऱ्या मिऱ्याची चटणी भात. जवाला बघताना वाट ग बाया, जवाला बघताना वाट ग. अगं ये सुंदरा, बायांना जेवाला वाढ. अगं साजनी माझ्या बाया भुकल्या गे, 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 साजनी माझ्या बाया भुकल्या गे. माझ्या देवीचा मन मन पुरा करा गो, मन मन पुरा करा गो, मन मन पुरा करा गो. हे मसाला बघताना पहाटे गो बाया, मसाला बघताना पहाटे गो, मसाला बघताना पहाटे गो बाया, मसाला बघताना पहाटे गो. अगं ये सुंदरा, बायांना तेवढी भूक लागली बघ. अगं साजनी माझ्या बाया भुकल्या, माझ्या बाया भुकल्या गे, साजनी माझ्या बाया भुकल्या गे, साजनी माझ्या बाया भुकल्या.
आमच्या लाडक्या अक्षय दादाच्या नावात दम आहे रे. आमच्या लाडक्या अक्षय दादाच्या नावात दम आहे रे. ए, कोण रे आला यो गिरवलीवाला? कोण रे आला यो गिरवलीवाला? तो कशात कम नाही रे, कशात कम नाही रे. आमच्या लाडक्या कुणाल दादाच्या नावात दम आहे रे. आमच्या लाडक्या कुणाल दादाच्या नावात दम आहे रे. आमच्या लाडक्या कुणाल दादाच्या नावात दम आहे रे. आज आमचे दर्शनचे हल्दीला, आज आमचे दर्शनचे हल्दीला. या गोकरवल्या नटून तटून लागल्या नाचायला. या गोकरवल्या नटून तटून लागल्या नाचायला. या गोकरवल्या. दर्शनच्या हल्दीला, आज आमचे दर्शनच्या हल्दीला. या काकीशी नटून तटून लागल्या नाचायला. या गो काकीशी नटून तटून लागल्या नाचायला.
दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन को तो फिर दीवाना लगता है. पल भर में कैसे बदलते हैं रिश्ते, पल भर में कैसे बदलते हैं रिश्ते, अब तो हर अपना बेगाना लगता है. दूल्हे का सेहरा सुहाना लगता है. मेरी धड़कन, धड़कन, मेरी धड़कन, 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 मुश्किल
को छुपाना लगता है, मुश्किल अश्कों को छुपाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है, दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना उठा के। मेरी जिंदगी की सवारी मुझको गले लगा के, बैठा दिया पलक में मुझे कलाट से उठा के, यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना। मेरे दिल की ये दुआ है, कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो पीना वो दिन कभी न आए, तेरे संग पीना यार, तेरे संग मर जाना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना। ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही. हे तुटेल का रे बाजा यारा? नाही, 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 नाही. हे तुटेल का रे बाजा यारा? नाही, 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 नाही. ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही. बोल, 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 बोल.
बायानो
वाण हेडू संजय धक्याला, वाण हेडू संजय धक्याला, पदर कोणीचे धक्याला रे रामा, पदर कोणीचे धक्याला रे रामा, पदर कोणीचे धक्याला रे रामा, पदर कोणीचे धक्याला रे रामा. हे पदर कोणीचे धक्याला, पदर.